गौरव भाऊ, मी तुम्हाला अजून एक विनंती करतो. 20 तारखेला मतदान आहे, 6 वाजेपर्यंत मतदान राहणार आहे. 6:30 वाजता तळोदा शहरातील प्रभू श्रीरामाच्या मंदिरावर आपण दोघं जाऊ. तिथे गेल्यानंतर आपले पत्रकार बांधवांना तिथे बोलू. दोन आरतीचे ताट बनवू आपण. एक प्रभू श्रीरामाची आरती तुम्ही तोंडीपाठ करायची, हनुमान चालीसा तुम्ही तोंडीपाठ बोलायच्या. मी पण तिथे हनुमान चालीसा मी तोंडीपाठ बोलेल आणि प्रभू रामाची मी आरती ही तोंडीपाठ बोलेल. कोण खरा राम भक्त आहे त्या दिवशी आपण 6:30 वाजता बघून घेऊ. असेल तर तुम्ही मला कधीही बोलवा, 6:30 वाजता मी तिथे प्रभू श्रीरामाच्या मंदिरावर पोहोचेल. आपण तिथे दूधच्या दूध आणि पाणीच्या पाणी करून घेऊ का खरा राम भक्त आणि हनुमान भक्त कोण आहे. सप्रेम नमस्कार, जय सियाराम. काल भारतीय जनता पार्टीची एक सभा झाली आनंद चौकात. तिथे माझे परममित्र गौरव भाऊ वाणी यांनी एक असा आरोप माझ्यावरती लावला की मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या बाबतीत मी त्यांचा अपमान केला. गौरव भाऊ वाणी, प्रथमतः मी तुम्हाला माझा परिचय देऊन देतो. मी संदीप गोपालदास परदेशी, उदासी ब्राह्मण आहे आणि पूर्ण भारतामध्ये उदासी आखाडे हे 2000पेक्षा जास्त आहेत. राहिला विषय प्रभू श्रीरामाचा. प्रभू श्रीरामाच्या बाबतीत मी एवढंच सांगेल, ते आराध्य दैवत आहेत आणि राहणार आणि मरेपर्यंत जेव्हा जेव्हा माणूस शेवट जातो तेव्हाही हे राम हे सांगितलं जातं. प्रभू श्रीरामाचा अपमान मी तर काय कोणताच हिंदू करू शकत नाही आणि मी एवढा मोठाच नाही की मी प्रभू श्रीरामाचा अपमान करू शकतो. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांना सोडून तळोद्या शहरातील जेवढेही राम भक्त असतील, जेवढे रामांना मानणारे भक्त असतील, जे माझे मित्र असतील, त्यांना मी सांगू इच्छितो की ती माझी व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओत कधी प्रभू श्रीरामांचा मी अपमान केला असेल तर माझ्या भर चौकामध्ये आणून मला फाशी द्या, मी फाशी घ्यायला तयार आहे. पण भारतीय जनता पार्टीचे कोणी पदाधिकारी सांगत असेल का संदीप परदेशीने प्रभू रामांचा अपमान केला तर मी अजिबात खपवून घेणार नाही. आणि गौरव वाणींचे काय योगदान आहे हो हिंदू धर्मासाठी आणि या शहरामध्ये, तळोदा शहरामध्ये काय अपमान, त्याचं काय योगदान काय आहे? हिंदू धर्मासाठी गौरव वाणींनी काय केलं आहे? कुठल्या केसेस गौरव वाणीवर झाले? अहो, आम्ही काय कार्य केले धर्मासाठी, हिंदू समाजासाठी? आमच्यावर काय गुन्हे दाखल झालेत? पुष्पेंद्र भैया दुबे असो का संदीप परदेशी असो, हे काय सांगायची गरज नाही. आम्ही काय कार्य केलं हे लोकांना दिसतंय. आणि माझे कुलदैवत, माझी कुलदेवता माझी कुलदेवी मनसापुरी माता, मनसा देवी हे माझी कुलदैवत आहे आणि माझे इष्टदेव प्रभू हनुमानजी महाराज, मी त्यांना माझे इष्टदेव मानतो, ते माझे इष्टदेव आहे. आणि स्वतः हनुमानजी महाराज म्हणतात, हनुमंत म्हणतात का प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मी खुश होईल, मी तुमच्यावर प्रसन्न होईल. ऐसा कोण म्हणतो? माझे आराध्य दैवत प्रभू हनुमानजी महाराज म्हणतात. कष्टभंजन हनुमानजी महाराज, रोकडमन हनुमानजी महाराज यांना मी माझ्या दैवत मानतो आणि माझ्या दैवताचे जे दैवत आहेत प्रभू श्रीराम, मी त्यांचा अपमान करू शकतो? गौरव वाणींना माझ्या विनंती आहे की त्यांनी जाहीरपणे माफी मागावी. तुम्ही खोटं बोलतायत. आणि तुम्ही काय हो, तुम्ही काय बोलले? मला दिवसभरातनं 100 फोन आले म्हणे, तुम्हाला एकट्याला 100 फोन आले. अरे कशाला रामाच्या नावावर खोटं बोलताय? अरे तळोदा शहराची काय परिस्थिती त्याच्यावर बोला, पूर्ण गाव खोदून ठेवलंय त्याच्यावर तुम्ही बोला. संदिप परदेशीवर काय आरोप लावताय आणि प्रभू श्रीरामाचं नाव मी बदनाम करेल मला तुम्ही बोलताय? पूर्ण गाव खोदून ठेवलंय, पूर्ण गावाचा सत्यानाश केलंय. या शहरातील माझे आदिवासी बांधव, माझे भगिनी, माझी आई, माझी बहीण, जो माझा भाऊ आहे आदिवासी समाजाचा, तो या शहरातनं 2 ते 3 हजार लोक गुजरातमध्ये कामाला जातात. गौरव भाऊ, मी त्याच्यावर बोललोय. माझे इथले जे युवक नाशिक, पुणे, औरंगाबाद, संभाजीनगर, जे काय तुमचं लातूर इथे शिकायला आहेत, जे आज बेरोजगार फिरतायत, त्याचे आई वडील बिचारे इथे मेहनत करतायत तळोदा शहरात आणि त्यांना पैसे पाठवतात शिक्षणासाठी, आणि ते युवक बेरोजगार आहेत. माझ्या बोलण्याचा उद्देश एवढाच होता का आपल्या हा जी निवडणूक आहे ही जातीपातीवर न करता विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे. आणि प्रभू श्रीरामाचं नाव घ्यायला फक्त राजकारणापुरता प्रभू श्रीरामाचं नाव घेतात. आम्ही आई सीताचं पण नाव घेतो, आम्ही जय सियाराम बोलतो. प्रभू श्रीराम हे आराध्य दैवत आहेत आणि राहणार. पण जय सियाराम तुम्ही जेव्हा बोलतात ना, त्याच्यात माते सीतेचं पण नाव येतो. माते सीते पण आपली देवी आहे, आपली ते पण एक आराध्य स्थान आहे माता सीता पण. तर सांगा ना, जय सियाराम बोलायला तुम्हाला काय अडचण आहे? काय अडचण आहे जय सियाराम बोलायला? आणि जय श्रीरामाला मला काय अडचण आहे? जय श्रीराम मी पण बोलतो ना. जय श्रीराम हे प्रभू श्रीराम आहेत, हे आराध्य दैवत आहेत. गौरव भाऊ, ही जनता मूर्ख नाही. संदीप परदेशींनी कधी अपमान केला असेल भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सोडून जे राम भक्त तळोदा शहरातील असतील त्यांनी मला फाशी द्यावी, कधी मी अपमानजनक प्रभू श्रीरामाच्या बद्दल बोललो असेल. आणि गौरव भाऊंना अजून मला एक सांगायचे का ते जे बोलतायत ना प्रभू श्रीरामाचा अपमान केला, रोकडमन हनुमानजी मंदिरावर प्रभू श्रीरामाची सगळ्यात मोठी प्रतिमा जी लावली आहे ना, ती मी माझ्याकडनं लावली. का लावली आहे? का माझे हनुमंत खुश व्हायला पाहिजे का माझ्या प्रभूचा फोटो इथे लावला संदिप परदेशीने.
मी यासाठी सांगतोय गौरव भाऊ तुम्हाला का तुम्ही खोटं नका बोलू, हे माझं म्हणणं आहे. मी अपमान केला असेल भर चौकात फाशी द्या, पण तुम्ही जे बोलताय का अपमान केला, ह्या गोष्टी खोट्या आहेत. आणि जे खोटं आहे ते खोटं आहे, खरं आहे ते खरं आहे. आणि तुम्ही अजून एक शब्द वापरलाय का प्रभू श्रीराम यांचा सत्यानाश करणार आहे म्हणून. 23 तारखेला बघेल आमच्या सत्यानाश होतो का तुमच्या सत्यानाश होतो, हे तर जनता जनार्दन ठरवणार आहे. तुम्ही आणि मी ठरवू शकत नाही. आणि प्रभू श्रीराम आहेत, ते करतील काय करायचे त्यांना. आहेत ना प्रभू श्रीराम, ते बरोबर आमच्यासाठी तुमच्यासाठी आराध्य दैवत आहे. ते काय करायचे ते करतील. सत्यानाश तुमचे होईल का आमचे होईल ते प्रभू श्रीराम करतील ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय. पण जातीपातीच्या राजकारणामध्ये आपल्याला पडायचे नाही गौरव भाऊ. तळोदा शहराच्या जनतेला आपण काय देतोय त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचे. भाऊ, तुम्हाला एवढं सांगायचे आहे, जातीपातीच्या राजकारण आम्ही करत नाही. संदिप परदेशींनी कधी तळोदा शहरामध्ये काय चांगलं कामं केले असतील म्हणूनच संदिप परदेशीचं नाव आहे. मी कधी जात भेद ही कधी बघितली नाही. आमच्याकडे काम करणारा काम, आमच्याकडे कोणताही मनुष्य आला असेल, आम्ही कधी त्याची जात विचारली नाही, त्याचा धर्म विचारला नाही की तू कुठल्या धर्माचा आणि कुठल्या जातीचा आहे. प्रत्येक मनुष्याचे कामं करायचे काम संदिप परदेशीने केलंय. आम्ही राजकारणापुरता प्रभू श्रीरामाचं नाव वापर करत नाही. आम्ही 365 दिवस जय सियाराम म्हणणारे लोक आहेत आणि तुम्ही आमच्यावर खोटे आरोप लावतायत. 100 फोन तुम्हाला एकट्याला आले, हा 100 फोन, 100 फोन आले म्हणे मला. अरे काय खोटं बोलतात, प्रभू रामाचं नाव तोंडाने घेतायत ना, तुम्ही खोटं बोलतायत गौरव भाऊ, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि तुम्ही तुमच्या 40 वर्षामध्ये तुम्ही 15 वर्ष काँग्रेस पार्टीमध्ये होते आणि एका वर्षामध्ये तुम्ही जे हिंदुत्वाचा नारा देतायत, अरे हिंदू मी पण आहे ना, आम्ही कुठे नाही म्हणतो आम्ही हिंदुत्व नाही, आम्ही हिंदू नाही असं, आम्ही पण हिंदू आहेत. आणि काय तुम्हाला काय एकट्याला हिंदुत्वाचा ठेका दिला आहे का? भारतीय जनता पार्टीमध्ये माझे अनेक मित्र आहेत, माझे चांगले संबंध पण आहेत, पण जातपातीच्या राजकारणामध्ये आपल्याला पडायचे नाही. माझ्या त्या दिवशी बोलायचा उद्देशच एवढा होता का प्रभू श्रीरामाचं नाव घेतल्यानंतर महागाई सस्ती होत नाही. हे लोक तुम्हाला भ्रमित करतील. आपल्या जे इथून बेरोजगार लोक आहेत, जे कामाला जातात, गुजरातमध्ये जात आहेत, माझे आदिवासी बांधव जो गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात जातोय त्याच्या बाबतीत मी बोललो, युवकांच्या बाबतीत मी बोललो, महिलांच्या बाबतीत मी बोललो, महागाई जी वाढते त्याच्या बाबतीत मी बोललो. फक्त प्रभू श्रीरामाचं नाव घेतल्याने आपल्याला काही रोजगार हाताला भेटत नाहीये, मी या बाबतीत बोललो. मी काय प्रभू श्रीरामाचा अपमान नाही केला. अरे माझी लायकी सुद्धा नाही प्रभू श्रीरामाच्या बाबतीत बोलायची. प्रभू श्रीराम माझेही आराध्य दैवत आहे. आणि तुम्ही जातीपातीचे राजकारण करून तळोदा शहरात, शांत शहर आहे, ऐतिहासिक शहर आहे, याला बदनाम नका करू. आजपर्यंत या शहराने अनेक लोकांना घडवलंय. तुम्हाला काँग्रेस पार्टीने काय नाही दिलंय, तुम्ही काय मला बोलायला लावू नका. उपनगर अध्यक्ष तुम्हाला बनवलं, MLCचे तिकीट तुम्हाला दिलं, तुम्ही एवढे मोठे काँग्रेस पार्टीवर झालेले आहेत, मोठे झाले आहेत, तुम्ही कमर्शियल लोक आहेत, तुम्ही जिथे सत्ता तिथे तुम्ही राहतात. आज काँग्रेसची सत्ता नव्हती म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, अथवा तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काही फायदा नव्हता तुमचे यायचं. पण तुम्ही बघितलं का आता इथे आमदार भारतीय जनता पार्टीचे आहे, महाविकास आघाडीची सत्ता आलेली आहे, जिल्हा परिषद आता आपली गेली. जिल्हा परिषदमध्ये सीमाताई वळवी जेव्हा इथे अध्यक्ष होते तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत होते. जसे जिल्हा परिषदमध्ये सत्ता पडली, इथे आमदार भारतीय जनता पार्टीचे आहे, 2.5 वर्षामध्ये सत्ता महाविकास आघाडीची पडली, हे बघून तुम्ही भारतीय जनता पार्टीत गेले. तुम्ही कमर्शियल राजकारणी आहेत, तुम्ही माझ्यावरती बोलू नका. तुमच्याकडे माझ्या टोकरी भरून असेल ना, तुमच्या माझ्याकडे डालका भरून आहे. आणि ही लढाई विचाराची आहे, ही लढाई युवकांच्या रोजगारांची आहे. आणि प्रत्येक माणूस आता आमदार साहेबांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये शहीद अब्दुल हमीद चौक बनवलं, आनंद आहे आम्हाला. या गावामध्ये महापुरुषांचं नाव दिलं गेलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसला पाहिजे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बनला पाहिजे, अजून आपले जे संत महंत असतील महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा बसायला पाहिजे. आम्ही या सगळ्या गोष्टींना साथ देणारे लोक आहेत. जातीपातीच्या भानगडीमध्ये आम्ही कधीच पडत नाही. भगवान बिरसा मुंडा देव आमचे आराध्य दैवत आहे, आई देव मोगरा माता आमचे आराध्य दैवत आहे. तुम्ही काय आमच्यावर खोटा आरोप लावतोय? म्हणे मला 100 फोन आले, म्हणे अपमान केला म्हणे प्रभू श्रीरामाचा. अरे मी राम भक्तांना सांगतो, कधी संदिप परदेशीने अपमान केला असेल ना त्याला भर चौकात फाशी द्या. मी एका मिनिटात तुमच्या फोनावर यायला तयार आहे, मला फाशी देऊन टाका. मी कधी प्रभू श्रीरामांचा अपमान केला असेल तर. अरे मी हनुमंताच्या भक्त आहे, हे माझ्या हातावर श्री कष्टभंजन हनुमंताच्या एवढा मोठा नाव लिहिलंय, मी त्यांच्या भक्त आहे. मी माझ्या रामाचा कधी अपमान करू शकत नाही. आणि मी माझ्या कामावर मी माझी कामाच्या वरती मी मतं मागणारा माणूस आहे. 5 वर्ष 7 वर्ष कधी मी लोकांमध्ये दिलं असेल, मी लोकांचे कामं केले असेल तर लोक माझ्या सांगण्यावर मतदान पाडतील, लोक माझ्या सांगण्यावर मतदान करतील. मी लोकांची कधी सेवा केली असेल तर. असं खोटं राजकारण मी करत नाही. आणि अजून एक गोष्ट, तळोदा शहराचे भीष्म पितामह आदरणीय डॉक्टर वाणी साहेब हे काय माझी उंची बिंची काढत होते, ते आदरणीय आहेत, त्यांना मी काका मानतो, मी काका बोलतो त्यांना. डॉक्टर वाणी साहेब, तुम्ही भर चौकात माझी उंची काढली आहे, मी पण तुमची उंची भर चौकात आज 3 वाजता मोडमध्ये काढणार आहे. तेव्हा मी तुमची उंची आणि माझी उंचीचे मी फरक दाखवतो. तुम्ही नक्कीच भारतीय जनता पार्टीची भीष्म पितामह आहेत. माझी काय लायकी आणि किती लायकी नाही आहे मी ही मोडमध्ये तुम्हाला दाखवतो. माझ्याने हिंदू समाजाचे काही माझे परममित्र आहेत, काही या शहराचे नागरिक आहेत, या तळोदा शहरातील जनता जे हिंदू समाजाचे आहेत, मी आत्ताही त्यांना सांगतो एकदा परत, प्रभू श्रीरामाचा मी कुठे अपमान केला असेल, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी सोडून सर्वसामान्य माणसांनी मला चौकात बोलवायचं, त्यांनी मला प्रूफ करून द्यायचं का मी प्रभू श्रीरामाचा अपमान केला आहे, मला भर चौकात फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सियाराम, जय हनुमंत.
गौरव भाऊ, मी तुम्हाला अजून एक विनंती करतो. 20 तारखेला मतदान आहे, 6 वाजेपर्यंत मतदान राहणार आहे. 6:30 वाजता तळोदा शहरातील प्रभू श्रीरामाच्या मंदिरावर आपण दोघं जाऊ. तिथे गेल्यानंतर आपले पत्रकार बांधवांना तिथे बोलू. दोन आरतीचे ताट बनवू आपण. एक प्रभू श्रीरामाची आरती तुम्ही तोंडीपाठ करायची, हनुमान चालीसा तुम्ही तोंडीपाठ बोलायच्या. मी पण तिथे हनुमान चालीसा मी तोंडीपाठ बोलेल आणि प्रभू रामाची मी आरती ही तोंडीपाठ बोलेल. कोण खरा राम भक्त आहे त्या दिवशी आपण 6:30 वाजता बघून घेऊ. असेल तर तुम्ही मला कधीही बोलवा, 6:30 वाजता मी तिथे प्रभू श्रीरामाच्या मंदिरावर पोहोचेल. आपण तिथे दूधच्या दूध आणि पाणीच्या पाणी करून घेऊ का खरा राम भक्त आणि हनुमान भक्त कोण आहे. बस.